असंच सहज इमारतीच्या ग्राउंड फ्लोअरला आलो, पार्किंग एरियामध्ये, आणि ते बसलो मोटरसायकल. सहज आठवलं, आमंत्रण या विषयावरती आपण एक व्हिडिओ बनवूया. आमंत्रण हे कशा प्रकारचं तुम्हाला दिलं जातं, मग ते जायचं की नाही ते तुम्ही कसं ठरवता? मान सन्मानाने जायचं की जायचं असंच आपलं ऐऱ्या गैऱ्यासारखं, अरे तुम्ही ठरवायचं. आता आमच्या इमारती परिसरामध्ये एकाकडे हळदीचा कार्यक्रम होता. ओके, एक थोड्याफार परिचयाचा मित्र, बरोबर, जास्त काय नाही आहे. खाली उतरलो, उतरल्यावरती हळदीचा कार्यक्रम त्याच्या घरी होता. संध्याकाळची 4ची गोष्ट होती. संध्याकाळी 5-5:30ला कार्यक्रम सुरू होणार होता. मी समोर दिसलो तर त्यांनी औपचारिकता दाखवण्यासाठी बोलला, अरे नार्वेकर, घरी बाबा मुलीचं लग्न ठरलेलं आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, बरोबर, उद्या लग्न आहे, लग्नाला पण ये. म्हणजे काय झालं की सांगायचं काम केलं, काय पत्रिका वगैरे द्यायला मिळाली नाही, सॉरी असा बोलला. पण आमच्याच इथे आमच्याच मजल्यावरती एकाला पत्रिका दिली, आम्हाला पत्रिका दिली, मग जायचं की नाही? उदाहरण दिलं मी तुम्हाला ना, बरोबर ना. दुसरा एक असाच एक कार्यक्रम की माझ्या मित्राच्या आयुष्यात घडलेली घटना. त्याला घ्यायचं नव्हतं पिकनिकला. मित्रांनी काय केलं, अगोदरपासून प्लॅन ठरवला. ST स्टँडवर आता मित्र उभे आहेत आणि मित्रांनी फोन केला, अरे अजय कुठे आहेस तू? म्हणलं, अरे नाही आहे, मी घरीच आहे. अरे सॉरी यार, सांगायला विसरलो, आम्ही पिकनिकला चाललो आहे खंडाळ्यात, आता आम्ही ST स्टँडवर आहे आणि आम्हाला आता निघालो आहे आम्ही त्या साईडला. अरे मग मला अगोदर का नाही सांगितलं? तो अजय बोलला, अरे नाही विसरलो यार, घाई गडबडीत सध्या अचानक सेट केला सगळ्या कार्यक्रमाने निघालो. म्हणजे हे कसं, ही पण औपचारिकताच आहे बोलवण्याची. दुसऱ्या एकाकडे असाच कार्यक्रम होता, लग्नाचा कार्यक्रम. व्हॉट्सअपला पत्रिका टाकली आणि लग्नाला यायचं एवढंच फक्त टाईप केलं बस. मला असं म्हणायचं आहे की अशा प्रकारे पत्रिका पाठवल्याने नातेसंबंध सुधारणार आहेत का? तर नाही ना, उत्तर नाही येते. कारण काय, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना ज्यांना तुम्ही आपले म्हणता, आपलं मानता, त्यांना तुम्ही तोंडी सांगितलं ना, त्यांनी काय व्हॉट्सअप केलेलं नाही. अरे आता तर एवढं फास्ट झालेलं आहे की व्हॉट्सअपवरती पत्रिका पाठवतो. पहिले तर लोक अगत्याने आमंत्रण करायचं, प्रत्येकाच्या घरोघरी जायचे, प्रत्येक एरिया सिलेक्ट करायचे. मला फक्त एवढंच सांगा, यापूर्वी लोक अगत्याने घरी जायचे, आणि त्यांच्याकडे पत्रिका द्यायची, अगत्याने आमंत्रण द्यायचे की सहकुटुंब सहपरिवार लग्नाला या, सहकुटुंब सहकुटुंब पूजेला या, जे काय असेल ते, बरोबर ना? मग आता पहिले तर खूप वेळ द्यायची लोक नातेसंबंधासाठी. हां, आता याला काय झालंय, आता व्हॉट्सअपवरती नुसता पत्रिका पाठवली, पण फोन करून सांगायला सुद्धा जमत नाही. आपल्या स्वतःच्या सख्या नातेवाईकांना, ज्यांना तुम्ही आपलं मानता, त्यांना पाठवलं ना तुम्ही, त्यांना कॉल करून सांगितलं ना, मग इथेच कुठे माशी शिंकली, बरोबर ना? समजून जायचं.